उजनी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. भीमा नदी पात्रात तब्बल अकरा हजार सहाशे क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस होत आहे, यामुळे उजनी धरणात मोठी आवक येत आहे. या कारणानं उजनी धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहूयात, त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. घोड धरणामधून सकाळी एक हजार पाचशे क्युसेकनं विसर्ग सुरू होता, तो दुपारी वाढवून पाच हजार पाचशे क्युसेक इतका करण्यात आला आहे. याशिवाय खडकवासला धरणामधून पंधरा हजार ब्याण्णव क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. उजनी धरणात दुपारच्या अपडेटनुसार बहात्तर हजार पाचशे दोन क्युसेकनं आवक जमा होत आहे. उजनी धरण सहासष्ट पूर्णांक सोळा टक्के भरलेलं आहे. यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनीमधून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मुख्य दरवाजामधून सायंकाळी पाच वाजल्यापासून अकरा हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. यामुळं भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.